मी Sikandar Suryavanshi, Republican Party of India, पश्चिम महाराष्ट्राचा संघटक सचिव आहे.
काय वाटतं, आज आठवले साहेब या ठिकाणी येतात ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ही सभा पार पाडणारे कार्यकर्ते सक्रिय दिसतात आहे. काय विश्वास वाटतंय, यंदा आप्पा बारणेंचा विजय होणार आहे असं वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?
या ठिकाणी आप्पा बारणे यांचे हॅट्रिक शंभर टक्के होणार आहे, कारण या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची ही जी मतं ही ज्यावेळेस पडतील त्या त्यावेळेस या ठिकाणी महायुतीचा उमेदवार पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा श्रीरंग आप्पा बारणे शंभर टक्के प्रचंड बहुमताने निवडून येतील.
काय विश्वास वाटतंय, आप्पाच का निवडून येतील? आरपीआयनी मोठी ताकद लावलेली आहे. काय वाटतंय एकंदरीत वातावरण पाहता?
कारण आप्पा हे विकासाच्या मुद्द्यावरती मतं मागत आहेत. कारण आप्पा हे एक धर्मनिरपेक्ष, सर्व जाती धर्मांना घेऊन काम करणारा एक एक चांगला लढाऊ नेता, कारण आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे. कारण अतिशय शांत स्वभावाचा मन मिळावू आणि सर्व या ठिकाणी श्रीरंग आप्पा बारणे हे खरं म्हणजे या ठिकाणी भावकी आणि गावकीचं राजकारण चालू आहे, परंतु श्रीरंग आप्पा बारणे यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं, खेडी खेडी सोडा, शहरात जावा आणि प्रगतशीलपणा. तर ज्यावेळेला आम्ही प्रगतशीलपणाला पिंपरी चिंचवड शहरामध्ये आलो तर या ठिकाणच्या गावकरी मंडळी असतील, श्रीरंग आप्पा बारणे असतील किंवा दापोडीतल्या काटे मंडळी असतील, या लोकांनी आम्हाला या बहुजनाला या आसरा देण्याचं काम या ठिकाणी श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वीटभट्ट्या होत्या, त्या वीटभट्ट्याच्या का वीटभट्ट्याच्या कारखान्यावरती आमच्या बहुजनाच्या लोकांना कामधंदा देऊन या ठिकाणी आम्हाला प्रबल आणि सशक्त बनवण्याचं काम हे श्रीरंग आप्पा बारणे यांनी केलेलं आहे. म्हणून हे पूर्ण बहुजन समाज आणि रिपब्लिकन जनता ही पूर्ण श्रीरंग आप्पा बारणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यांना शंभर टक्के निवडून आणल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहोत.
दादा, काय वाटतंय, आठवले साहेबांना मानणारा मोठा वर्ग आहे पिंपरी चिंचवड शहरामध्ये. काय वाटतंय एकंदरीत वातावरण? आज कुठल्या मुद्द्यांवर भाष्य करणार आहेत साहेब?
माझं नाव माझं नाव खाजाबाई शेख. मी अल्पसंख्याक आघाडीचा महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी या पदावर काम करतोय. संबंधित सर्व आर पी आय गटाचे सर्व कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व मोठ्या ताकदीने या ठिकाणी आमचे नेते, देशाचे नेते, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास रामदास आठवले साहेब हे येणार आहेत, म्हणून आज आम्ही मोठ्या प्रमाणात मोठ्या ताकदीनं आमचे शहराचे अध्यक्ष शादाब पठाण, आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहे आणि श्रीरंग आप्पा बारणेंचा विजय शंभर टक्के शंभर टक्के विजय आहे.